Nashik Parisar live. महिलांसाठी शिवकालीन युद्ध पद्धतीचे मोफत प्रशिक्षण शिबिर संपन्न. नाशिक - श्री औदुंबर भक्त मंडळ, श्री कालिका देवी मंदिर ट्रस्ट व राष्ट्रीय मर्दानी युद्ध कला गुरुकुल यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी शिवकालीन तलवार, दांडपट्टा, भाला मोफत प्रशिक्षण शिबिर दिनांक 19 ते 25 मे दरम्यान येथील श्री कालिका मंदिर प्रांगण, मुंबई नाका येथे करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन शंखनाद व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमा पूजन करून करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून श्री कालिकादेवी ट्रस्टचे केशव अण्णा पाटील, औदुंबर भक्त मंडळचे अध्यक्ष भूषण काळे, पोलीस उपनिरीक्षक नयना आगलावे जाधव, शिबिराचे प्रशिक्षक परिश्रुत व कविता क्षीरसागर आदी मान्यवर उपस्थित होते. शिबिरात नाशिकच्याच नाही तर लासलगाव, दरी मातोरी, निफाड या आजूबाजूच्या गावांमधून सुद्धा महिला उपस्थित होत्या. यात 10 ते 65 वर्ष वयाच्या अबालवृद्ध महिलांनी सक्रिय सहभाग घेतला. प्रशिक्षण काळात महिलांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातील अस्त्रशस्त्रांची माहिती देण्यात आली. सोबतच काठी, तलवार, दांडपट्टा, भाला इत्यादी शस्त्र चालवण्याचे प्रशिक्षणही देण्यात आले. समापन सत्रात श्री निकेत बक्षी, ॲडव्होकेट सचिन ताडगे, गणेश सदाफुले आदींनी विशेष मार्गदर्शन केले. शिबिरात राष्ट्रीय मर्दानी युद्ध कला गुरुकुल प्रधानाचार्य परिश्रुत क्षीरसागर यांनी प्रशिक्षण दिले.
वार गाव धन त्यांचे, ढाल नेलीची खण खण खण, मनी स्वराज्य धन धन धन. शिवरायांची अन मराठे, जिजामातेचा मान मराठे, उडत जाती शत्रू सारा, भगवाच्या दणात रोय मराठे. आले मराठे, आले मराठे, आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पातशाही सोडते असे मराठे. आले मराठे, आले मराठे, आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पातशाही सोडते असे मराठे. जाळ तलवार याला ज्याचे दळ भार गज बळे रण धुळे रक्त सळे वैरी पळे धक्क दिंग काळ हा मृत्यूचा रक्ताने माखला रणात धावला. शक्ती असते अंबा तुंबीर गजे.
भाग भाग रे भाग फिरंगी, झांसी की रानी आई है भाल तिलक.
अशा प्रकारच्या युद्धकलेची आज खूप गरज असल्याचे सहभागींनी आपले मनोगत व्यक्त केले. धन्यवाद. बातम्या व जाहिरातींसाठी अवश्य संपर्क करा. साप्ताहिक नाशिक परिसर, 9595656444.